बीडचे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मात्र अनेक लोकांचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. तसंच अनेक राजकीय लोकांच्या बेईमानी प्रॉपर्टी देखील आता उघडकीस यायला सुरुवात झाली आहे. कालच माननीय सुरेश धस यांनी उल्लेख उल्लेख केलेला हाच तो पुण्यातील सर्वात मोठा अमानोरा टावर. इथे फ्लॅट घ्यायची मत घ्यायचं म्हणलं तर सामान्य माणसाचं तर सोडा, गर्भश्रीमंत लोकांचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. पण जे पण बीडमधील एका स्वयंघोषित समाजसेवक आकाशा ड्रायव्हरचा नावाने एक दोन फ्लॅट नाही तर तब्बल संपूर्ण मजलाच त्याच्या नावावर इथं आहे. इथं एका फ्लॅटची किंमत बारा ते पंधरा कोटी आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. तसंच इथे फ्लॅटची किंमत बारा कोटीपेक्षा अधिक असल्यास तसेच एका मजल्यावर असे चार ते पाच फ्लॅट लक्झरी फ्लॅट्स त्यांच्या नावे आहेत. तसंच एका ड्रायव्हरवर किती मेहरबान झाला हा बीडचा छोटा आका यावर आता तुम्ही विचार करा असं देखील यावेळी साहेबांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता अनेक राजकीय व्यक्तींच्या तसंच पुण्यातील ठाव ठिकाणा, सोलापूर अनेक ठिकाणी बेहिशोबी मालमत्ता असल्याचे आता निष्पन्न होत आहे.